इकडे पण ना तयारी एकदम जोरात चालू आहे. आई आणि मावशी इकडे पण सर्व कामाला लागलेले आहेत. तर एवढा सर्व चिकन आपण आणलेलं आहे. पप्पा, किती किलो चिकन आहे टोटल?
टोटल 10 किलो आहे.
10 किलो आहे ना? आणि पप्पा, टोटल माणसं किती आहेत आपले?
टोटल 40 माणसं आहेत.
40 माणसासाठी जेवण बनवायचं आहे ना?
हो हो.
बघते आपल्या सर्व गोष्टी मस्तपैकी परतवून झालेल्या आहेत. ग्रेव्ही एकदम छान झालेली आहे. यामध्ये आता चिकन घालून घेतोय आपण. तर मंडळी, इकडे ताई आणि भाऊजी फायनली आलेले आहेत की सर्व चाक वगैरे काढतायत, पाय वगैरे धुतले जातात. तर मंडळी बघताय, सर्व आपले पाहुणे मंडळी आलेली आहेत जेवायला. सर्वजण इकडे जेवायलाच बसलेले आहेत. ते आता आपण वटी भरतोय. हळद उतरणीच्या दिवशी ना 5 जणांची वटी भरली जाते. आता इकडे कार्यक्रम सुरू झालेला आहे वटी भरण्याचा.
आमच्या कोकणामध्ये मुलगी जेव्हा माहेरून सासरीहून माहेरी येते पहिल्या वेळेला, तेव्हा एक 5 परतावणं म्हणून हा प्रोग्राम आहे. याच्यामध्ये आम्ही आमच्या सुनीला नेण्यासाठी आलो आहोत.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज ना आपल्या श्वेताताईची हळद उतरणी आहे. तर सर्व पाहुणी मंडळी येणार आहेत. त्याच्यानंतरला भाऊजी ताई ते येणारच आहे. त्याच्या व्यतिरिक्त भाऊजींची पण सर्व फॅमिली येणार आहे. तर पूर्ण जेवणाचा बेत असतो आणि हळद उतरणीचा कार्यक्रम असतो. आणि आमच्या इकडे ना हळद उतरणीच्या टायमाला म्हणजे असा नॉनव्हेज बनवला जातो, कोंबडी वड्यांचा बेत असतो. तर आज पूर्ण तुम्हाला पाहायला भेटणार आहे की आमच्या इकडे ना हळद उतरणी कशा प्रकारे बनवली जाते. आणि जवळपास 40च्या वरती माणसं आज जेवायला येणार आहेत, तर त्यांचं सर्वांचं जेवण सुद्धा बनवायचं आहे. तर मंडळी, इकडे ताई आणि भाऊजी फायनली आलेले आहेत आणि हा घरी आलेले आहेत. आता काकी सर्व चाक वगैरे काढतायत, पाय वगैरे धुतले जातात.
भाऊजी सगळे येणार.
देवाच्या पाया पडून घेतात ताई आणि भाऊजी सर्वात पहिला.
आतू आले बा.
आता ना मोठ्याई सर्वात पहिलं पूजा करून घेते, ओवाळणी करते. त्याच्यानंतरला मोठ्याई चाक काढायची आहे ना, चाक काढायची आहे. पूजेची थाळी रेडी केलेली आहे. ताईची आणि भाऊजीची ओवाळणी करून घेते.
नाही, गावची सीट आपण चुलीशी बसवतो.
ते गावचाच वेगळा.
हो, तेव्हा ह्या दाखवतात ना.
तर मंडळी, इकडे मामी आणि ताई ना आता कांदा कापायला घेत आहे. <laughs> कांदा कापताना डोळ्यातून पाणी पण येत आहे. आणि मामी वाटपासाठी रेडी करताय ना?
हो, वाटपासाठी करतोय.
वाटपासाठी बघताय कांदे सर्व कटिंग करायला घेतलंय. इकडे बहुतेक कटिंग करून झालेले आहेत. आता 3-4 बाकी आहेत, म्हणजे 1-2च बाकी आहेत. आणि खोबरा झाला मामी?
खोबरा झाला की.
खोबरा झाला ना?
अच्छा, इकडे खोबरा सर्व किसून झालेला आहे. खोबरा आणि कांदा आपल्याला वाटपासाठी लागणार आहे. इकडे पण ना तयारी एकदम जोरात चालू आहे. आई आणि मावशी इकडे पण सर्व कामाला लागलेले आहेत. इकडे आई जे आहेत ते सर्व कोथिंबीर सर्व साफ करून घेते. वाटपासाठीच लागणार आहे,
वाटपासाठी चिकनला.
चिकनच्या वाटपासाठी लागणार आहे. आणि हा इकडे वड्यांसाठी पीठ ठेवला होता, काल रात्री ठेवलेला आहे ना मावशी?
हो, रात्री ठेवलेला.
रात्री ठेवलेला आहे. किती तरी पण याच्यामध्ये
6 किलो असेल.
6 किलो वड्यांचं पीठ आपण ठेवला होता काल रात्री. म्हणजे कसा आंबायला थोडासा टाइम लागतो, त्याच्यासाठी आता इकडे डब्यामध्ये काढून घेते. आज आपल्याला काय कोंबडी वडे बनवायचे आहेत ना मावशी?
हो हो.
हो, कोकणी मध्ये.
कोंबडी वड्यांचा आज मस्तपैकी हळद उतरणीचा बेत असणार आहे, तर त्याची जोरात सर्व तयारी चालू आहे. आणि इकडे पण ना ह्या मावशीने सर्व आलं लसूण पेस्ट बनवून घेतलेली आहे, सर्व तयारी चालूच आहे इकडे. मस्तपैकी आज सकाळ सकाळ ना आपण समोस्यांचा नाश्ता आणलेला आहे आणि इकडे चटणी आहे. शिकूदा गेला होता नाश्ता आणायला.
हो, सकाळ सकाळ नाश्ता घेऊन या, धावपळ आहे.
हा, सर्वजण आलेत ना?
सर्वजण धावपळ खूप जाऊन नाश्ता घेऊन आलो सकाळ सकाळ.
हो, सर्वजण आले तर त्यांच्यासाठी नाश्ता नाही शिकूदा गेला होता. इकडे तनू पण आहे. आता सर्वजण नाश्ता करून घेतोय आम्ही या सर्वांनी समोसे खायला. तर इथे ना आपल्याला मटर पनीर पण बनवायचे आहे. आमची आई आहे ना ती नॉनव्हेज खात नाही, तर तिच्यासाठी खास मटर पनीरची भाजी बनवायची आहे. तर इकडे ना आता मामी कांदा वगैरे सर्व परतायला घेतलेली आहे. कांदा खोबरा आपल्याला भाजून घ्यायचा आहे ना. आणि इकडे मामी भाताला अंडा न्यायला ठेवलाय ना, तर टोप भरून आपल्याला भात सुद्धा लागणार आहे. आपल्या घरातली एवढी माणसं आहेत ना, त्याच्यासाठी मोठ्या टोपमध्ये जेवढा भात घातलेला आहे. आणि इकडे कांदा सर्व भाजून घेते मामी. हा वाटपासाठीच आपल्याला सर्व भाजून घ्यायचं. तर इकडे ना आपण वड्यांची तयारी करतोय. हा वड्यांचं पीठ आपण इकडे काढून घेतलेलं आहे प्लेटमध्ये आणि मावशी आता वडे बनवायला चालू केलेले आहे इकडे. हे बघा, आपले मस्त आज कोंबडी वड्यांचा बेत आहे. हा बघा, बरेच वडे बनवायचे आता, एवढी माणसं येणार आहेत ना तर बरेच वडे बनवायचे आहेत. इकडे पण थोडेसे आपले रेडी झालेले आहेत बनवून. चिकन बरोबर कोंबडी वडे खायला ना जाम भारी लागतात. गावाला मावशी पण खूप म्हणजे आता कोणता पण सण असला की मावशी बनवते ना, मावशीला मस्त हाताला चव आहे मावशीच्या. देवळात वगैरे कोणता पण सण असला ना की मावशी जेवणाची तयारी सर्व करायला जात असते तिकडे. आपल्याकडे ना असे वडे बनवले जातात, मध्ये होल काढायचा असतो आणि हे वडे बाहेर काढण्यासाठी शीख बोलतात. शीख कशासाठी मध्ये होल त्याच्यासाठीच आपण पाडतो, आपल्याला वडे काढायला ना इझी होतात.
कांदा देव. ठीक आहे.
तर इकडे बघताय आता थंडा सुद्धा ग्लासमध्ये भरलेला आहे. आता सगळी कामच चालू झालेली आहेत ना, पाहुणे पण येत चाललेले आहेत.
कमीच कर, एवढे आणू नको क्लास, त्यांना पण कमी कर.
तर मंडळी इकडे काकी पण ना कांदा पोह्याचं इकडे नाश्त्यासाठी सुरुवात करते. आणि सर्व आता जेवण वगैरेला काकी टाइम लागेल ना?
जेवणाला टाइम लागेल ना, म्हणून कांदे पोहे करते नाश्त्यासाठी सगळ्यांना.
हो हो, ते तर आहे. त्यासाठी सर्व आता कांदा पोहे वगैरे भिजवून घेतलेले आहे, हळद वगैरे सर्व टाकून. तिकडे शेंगदाणा आणि कढीपत्त्याची काकीने तडका दिलेला आहे, शेंगदाणे पण फ्राय करून घेते. तर इकडे पोहे घालून घेतलेले आहेत आपण मस्तपैकी, आता सर्व मिक्स करून घेतोय. तर इकडे आपले कांदा पोहे बघताय मस्तपैकी रेडी झालेले आहेत. मावशी आता प्लेटमध्ये काढून घेते सर्वांना द्यायला. कांदा खोबरा सर्व भाजून झालेला आहे. आता वाटप काकी बनवायला चालू करताय ना?
हो.
वाटप सर्व बनवायचं आहे. आणि इकडे ताई टोमॅटो सुद्धा कापून घेते. हे फोडणी द्यायला लागणार आहे मावशी, मामी फोडणी द्यायला लागणार आहे.
हो.
तर मंडळी इकडे शिकू दादा आणि पप्पांना आता चिकन बारीक करायला घेतलेलं आहे. हे बघताय एवढा सर्व चिकन आपण आणलेलं आहे. पप्पा किती किलो चिकन आहे टोटल?
टोटल 10 किलो आहे.
10 किलो आहे ना?
हो हो.
हा इकडे पण बघताय बहुतेक बारीक करून झालेला आहे. आपल्याला दोन पद्धतीने बनवायचा आहे, रस्सा आणि ग्रेव्हीमध्ये बनवायचा आहे. तर हा पूर्ण ग्रेव्हीसाठी आपण काढून घेतलेला आहे आणि हा सर्व रस्स्यासाठी आहे. इकडे अजून पण थोडा थोडा बारीक करायचा आहे. आणि बाबा टोटल माणसं किती आहेत आपले?
टोटल 40 माणसं आहेत.
40 माणसासाठी जेवण बनवायचं आहे ना?
हो हो हो.
तर एवढ्या माणसासाठी जेवण आहे, त्याच्यासाठी हा सर्व आता तयारी चालू आहे. हळद उतरणीची ना आमच्या इकडे म्हणजे चिकनचा सर्वांना असा जेवायला बोलवला जातो, नॉनव्हेजच जास्त करून बनवला जातो. सुक्का चिकन बनवायला सुरुवात करतोय. ह्याच्यामध्ये सर्व कांदा, लसूण, कढीपत्ता फोडणी द्यायला घेतलेली आहे.
अरे.
कांदा लसूण मस्तपैकी परतावून झालेला आहे. ह्याच्यामध्ये आपण आता टोमॅटो घालून घेतोय. ह्याच्यामध्ये हळद, गरम मसाला घालून घेतलाय. हा आता चिकन मसाला घालून घेतोय आणि हा इकडे आपला घरगुती मसाला घालून घेतलाय. बघते आपल्या सर्व गोष्टी मस्तपैकी परतावून झालेल्या आहेत. ग्रेव्ही एकदम छान झालेली आहे. यामध्ये आता चिकन घालून घेतोय आपण. हा बघते सुक्यासाठी पूर्ण आपण हा चिकन कटिंग करून घेतला होता, तो हळूहळू करून एक एक करून घालून घेतोय. याच्यामध्ये आपण आला लसूण पेस्ट आणि बटाटे सुद्धा घालून घेतलेले आहेत, व्यवस्थित मिक्स करून घेतोय आता.
हो हो हो, धवली आता धवली चांगली आहे हो. चोरली पण चांगली आहे वाटत नवीच आहे.
चिकन थोडा टाइम शिजत ठेवला होता, मस्तपैकी शिजून झालेला आहे. याच्यामध्ये आता आपण वाटप केलेला मसाला घालून घेतोय. आपण कांदा खोबऱ्याचा भाजून सर्व वाटप रेडी केला होता, थोडं थोडं करून घालून घेतोय.
हॅलो.
अरे ठेवा मी. नाही ये बाया.
आपलं सुकं चिकन बनवून झालेलं आहे. आता रस्स्याची तयारी करते. इकडे वहिनी आता रस्सा बनवायला घेते. कांदा, लसूण आणि कढीपत्ता सर्व घालून घेतलेलं आहे. आला लसूण पेस्ट घालून घेतलंय. सर्व व्यवस्थित परतावून घेतोय. हा इकडे टोमॅटो घालून घेतलेला आहे. इकडे मंडळी आपण हळद, मसाला वगैरे सर्व घालून घेतलेले, चिकन मसाला सुद्धा घातलाय. त्याच्यामध्ये आता आपण हा वाटप केलेला मसाला घालून घेतोय. इकडे आपण इकडे सर्व गोष्टी परतवून मस्तपैकी पाणी वगैरे सर्व घालून, वाटप वगैरे घालून सर्व शिजायला थोडंसं ठेवलं होतं. आता याच्यामध्ये चिकन घालून घेतोय.
किती जण आहेत? झाले का?
तर मंडळी बघताय आपला जेवण रेडी झालेला आहे. हा आपण ग्रेव्हीमध्ये मस्तपैकी सुक्का चिकन बनवलेला आहे. हा बघताय मस्तपैकी झणझणीत रस्सा बनवलेला आहे. हा इकडे भात आहे, सर्वांसाठी टोप भरूनच भात बनवलेला आहे. आता जेवायला पण सुरुवात केली आहे अर्ध्या जणांनी. आणि हा इकडे वडे, मस्तपैकी कोंबडी वड्यांचा आज बेत आहे. पापड आहे तिकडे, त्याच्याबरोबर ह्या मिरच्या सुद्धा आहेत. मग इकडे व्हेजसाठी ना आपण मटर पनीर सुद्धा बनवले. जे लोक चिकन खात नाही त्यांच्यासाठी मटर पनीर आहे. आणि ही अशी डाळ बनवलेली आहे, ही गोडी डाळ आहे. तर मंडळी इकडे आता बघताय सर्व जेवण वाढलेलं आहे. इकडे आई पण आलेली आहे. आता सर्व येतात पाहुणे मंडळी. इथे वाढून ठेवलंय आपण. बघताय आज मस्तपैकी आपले कोंबडी वड्यांचा बेत आहे.
त्याला पाहिजे खरं तर.
भेटायचं असतं.
कोण आम्ही वाट बघतो तर कोण नाही, स्वतः पण नाही आले आम्हाला भेटायला. खाली आहे.
तर मंडळी बघताय सर्व आपले पाहुणे मंडळी आलेली आहेत जेवायला. सर्वजण इकडे जेवायलाच बसलेले आहेत. सांगा कसं झालंय चिकन ते, काय की छान झालंय ना? इकडे ताई आणि भाऊजी सुद्धा आता जेवायला बसलेले आहेत. बाबा आहेत इकडे, पप्पा आहेत इकडे, पप्पा आहेत, दादा आहे, काका आहेत, सर्वजण जेवायला बसलेले आहेत. आज बघताय हळद उतरणीचा जेवण आज आपला आहे. बाबा सुद्धा आहेत इकडे. या सर्वांनी जेवायला मस्तपैकी चिकन वड्यांचा बेत आहे आपला. ते आता आपण वटी भरतोय. हळद उतरणीच्या दिवशी ना 5 जणांची वटी भरली जाते. आता इकडे कार्यक्रम सुरू झालेला आहे वटी भरण्याचा. आणि इकडे वटी भरण्यासाठी ना ह्या साड्या दिल्या जातात. ह्या बघा.
तू काय बोलायचा हो हो. त्या दादांचं शर्ट उचलून घ्या पाहिजे.
दादांचं पण ह्याच्यातच ठेवशील खांद्यावर त्यांच्या.
ठेव ठेव आता.
कुठे जातात त्या सगळ्या?
दे दे हो दे.
हो.
त्यांच्या टाक खांद्यावर.
जरा बोलव इकडं.
खांद्यावर टाक.
कुंकू लावून
आता घेते यातले. हा, मी जाते तिकडे त्या पोरांना द्यायला. ऐकले.
हे बघ.
सगळ्यांना आई जग मारतात
आमच्या कोकणामध्ये मुलगी जेव्हा माहेरून सासरीहून माहेरी येते पहिल्या वेळेला तेव्हा एक 5 परतावणी हा प्रोग्राम आहे. याच्यामध्ये आम्ही आमच्या सुनीला नेण्यासाठी आलो आहोत आणि आमचा या श्वेताच्या आईबाबांनी लोंढे परिवाराने जो मान सन्मान केला त्यासाठी आम्ही सगळे आभारी आहोत. आम्ही आमचा जो मिलिंद मुलगा आहे त्याची श्वेता ही जी बायको आहे ती म्हणजे पत्नी आहे ती आमची सून होणारी आहे, आता ही सून झालेली आहे आणि आमचा मान सन्मान केला त्याबद्दल आम्ही सगळे आभारी आहोत.
हा, आता वटी भरण्याचाच पूर्ण कार्यक्रम होता, मान सन्मान केला सर्व जणांचा.
आता सुनीला घेऊन आम्ही जाणार.
होय बघा, सर्व आता सर्व जणांचा झालेला आहे. 5 जणी लागतात, 5 जणींचा केला जातो. तर मंडळी बघताय सर्वजण पाहुणे मंडळी माघारी आले होते. तर मस्तपैकी झालं ना जेवण सर्वांचं? जेवण खाऊन सर्वांचं झालेलं आहे. आता निघालेले आहेत परत.
5 परतवण्याचा प्रोग्राम झालेला आहे. आम्ही आमच्या सुनीला घेऊन जाणार, ती तयार होते आता.
हा हो, आता तयार होत आहेत ताई आणि आता सर्व निघतायतच. इकडे ताई पण आता रेडी झालेत, भाऊजी पण निघाले, सर्वजण आता निघतायत जायला. चला बाय बाय, सुनबाई चालले आहे. <laughs>
झोपल्या त्या, झोपल्या.
तर मंडळी आज होती आपल्या श्वेताताईची हळद उतरणी आणि सर्वांना पाहुणी मंडळी आलेले, भाऊजींची सुद्धा सर्व फॅमिली आली होती आणि जेवण खावण मस्तपैकी झालेलं आहे. जेवणामध्ये आज मस्तपैकी आपला कोंबडी वड्यांचा बेत होता, चिकन सुक्का आणि चिकनचा मस्तपैकी रस्सा बनवला होता. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.